नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्री हा उत्सव आध्यात्मिक शुद्धीकरण, आत्मसंयम आणि देवीची उपासना यासाठी मानला जातो. या काळामध्ये परंपरेनुसार काही गोष्टी करणं योग्य मानलं जातं, तर काही गोष्टी टाळायला हव्यात. आता नवरात्रीत काय काय केलं पाहिजे ते आपण आधी बघूया. नवरात्रीमध्ये देवीची उपासना केली जाते, आराधना केली जाते. दररोज वेगवेगळ्या स्वरूपातील देवीची पूजा, मंत्रजप आणि आरती आपण केली पाहिजे. आणि या नवरात्रामध्ये आहार हा सात्विकच असला पाहिजे. बहुतेक जण नऊ दिवसाचे उपवासच करतात, पण इतरांनी सुद्धा सात्विक आहार घ्यावा. फळं, दूध, शाकाहार आणि उपवासाच्या पदार्थाचा समावेश आपण रोजच्या जेवणामध्ये करायला पाहिजे. आणि स्वच्छता, शुचिर्भूत जीवन जगलं पाहिजे. घर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवले पाहिजे. मन शुद्ध ठेवायचं म्हणजे जप आलाच, ध्यान आलंच, वादविवाद, तंटा टाळायचा आहे. जप, ध्यान आणि वाचन रोज केलं पाहिजे. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशती, देवी स्तोत्र किंवा मंत्रपठण रोज करायला पाहिजे. आणि दानधर्म शक्य असेल तर गरजूंना अन्न, कपडे किंवा काही मदत करा आली तर जरूर करावी. आणि नऊ रंगांचे वस्त्र परिधान स्त्रियांचा आवडता विषय. प्रत्येक दिवशी त्या त्या देवीला समर्पित रंगाचे कपडे घालणं खूप शुभ मानलं जातं. आणि सोबतच आपलं आरोग्यसुद्धा सांभाळायचं आहे. उपवास करताना भरपूर पाणी प्या आणि हलका झेपेल असा व्यायाम करा, थोडे प्राणायामसुद्धा करा. आता या नवरात्रीत काय करू नये हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे कळणं. कुठलंच व्यसन म्हणजे मद्यपान, मांसाहार, तंबाखू यांचं सेवन करू नये. राग, मत्सर, कटुता यासारख्या नकारात्मक भावना आपण टाळल्या पाहिजे. उशिरा झोपणं किंवा आळस करणं टाळलं पाहिजे. शक्यतो पहाटे लवकर उठून आपण देवीची प्रार्थना केली पाहिजे. घरामध्ये अशुद्धता, अस्वच्छता ठेवू नये. घरातही स्वच्छता राखणं खूप आवश्यक आहे. खोटं बोलणं, इतरांना दुखावणं, अपशब्द वापरणं आपण टाळलं पाहिजे. या व्रताच्या काळामध्ये कांदा, लसूण यांचा वापर नकोच. शिवाय व्यर्थ खर्च, मौजमजा, अश्लील मनोरंजन यापासून दूरच राहिलं पाहिजे, कारण आध्यात्मिकतेचा हा काळ असतो. एकूणच या नवरात्रीमध्ये शुद्ध विचार, सात्विक आहार, साधना आणि सेवाभाव ठेवणं हेच सर्वात महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी आपण जर पाळत असू तर आपलं नवरात्र आपण चांगल्या रीतीने साजरं करत आहोत असं म्हटलं जाईल आणि आपलं मन शांत राहील. आपल्याला आपण जे जप करतो आहोत तिथे आपलं लक्ष राहील. तर नक्कीच काय करायचं आणि काय करायचं नाही हे लक्षात ठेवून आपण नवरात्र साजरं करूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.